बेरोजगारीच्या बाबतीत आपल्याला कल्पना आहे की आज कशा पद्धतीनं बेरो, प्रश्न उपस्थित झालेला आहे शंभर जेव्हा सुशिक्षित लोक जेव्हा ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन करून येतात उच्च शिक्षित होतात त्याच्यातले छहाशी युवा युवक आमच्या शहाऐंशी युवकांना आज नोकरी मिळत नाही ते खाली आहे आमचं सरकार उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सर, सरकार असताना मोठे मोठे उद्योग महाराष्ट्रामध्ये आले होते ते महाराष्ट्रामध्ये आपला उद्योग चालू करणार पण ते उद्योग त्या निमित्तानं महाराष्ट्राच्या बाहेर वरच्या दिल्लीच्या दबाव खाली त्या निमित्तानं पाठवण्यात आले आपल्या ना वर्ध्याच्या आपल्या वर्धा जिल्ह्याच्या बाजूला नामचा नागपूर नागपूरमध्ये एक मिहान प्रकल्प आहे त्या मिहान प्रकल्पामध्ये एक वेदांता फॉस्कॉन नावाचा उद्योग येणार होता वेदांता फॉस्कॉन एक कोटी सदुसष्ट लाख कोटीचा उद्योग तो उद्योग जर आपल्या नागपूरच्या मिहान मध्ये आला असता आपल्या विदर्भातील दीड लाख युवकांना सुशिक्षित युवकांना त्यांच्या हाताला काम मिळालं असतं त्यांना नोकरी त्या वेदांत फॉस्कॉन एक, एका उद्योगामुळे मिळाले असते त्या वेदांत फॉस्कॉनच्या मालकाने जमीन घेतली भूमिपूजन केलं तयारी चालू केली दिल्लीवर फोन आला देवेंद्र फडणवीसला नाही हे वेदांत फॉस्कॉन नागपूर मेगे हे वेदांत फॉस्कॉन गुजरात मे लग्न देवेंद्र फडणवीस हिंमत नाही झाली की नाही नाही साहेब माझा मतदारसंघ आहे नागपूर नागपूरला हा उद्योग ठेवा त्याची हिंमत नाही झाली तो उद्योग आज गेलेला आहे